चला रे बाबा या पटापट लाईव्ह या. ओके, जमलं. चला पटापट लाईव्ह या. आले का? चला जीके चे प्रश्न घेऊया आज आपण. पोलीस भरतीला विचारले जाऊ शकतात इम्पॉर्टंट प्रश्न. कोण कोण लाईव्ह आला जरा कमेंट करा पटापटा. जीके चे प्रश्न विचारणार आहे. अंजली समाधान चव्हाण म्हणाले, हा बरंय बरंय. चला पटापट व्हिडिओला लाईक करा. Very good. GK चे प्रश्न विचारतो, सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. ठीक आहे. चला जय हिंद सर्वांना. बाकीचे कुठे गेलेत अजून? चला जीके चे प्रश्न विचारायला सुरुवात करूया का? उत्तर देणार ना सर्वजण? कमेंट करत चला, कमेंट करत चला. चला पहिला प्रश्न विचारतो आता.
नथुला खिंड हे भारताच्या कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड ही भारताच्या कोणत्या राज्यात आहे? प्रश्न समजला? नथुला खिंड ही भारताच्या कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत जम्मू काश्मीर, दुसरा हिमाचल प्रदेश, तिसरा उत्तरांचल आणि चौथा सिक्कीम. पैकी कोणत्या राज्यामध्ये आहे सांगायचं. नथुला खिंड फेमस खिंड आहे आणि 2024 मुंबई लोहमार्ग आयुक्तालय या ठिकाणी विचारलेला प्रश्न आहे. चला उत्तर द्या पटापट सर्वांनी. कोण बोललं? भरत तडवी, सिक्कीम हे उत्तर अगदी बरोबर आहे. सिक्कीम हे उत्तर अगदी बरोबर आहे. आजचा टॉपर पहिलं सगळ्यात फास्ट उत्तर दिलेलं आहे भरत तडवी. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न विचारतो आता. युनोचे मुख्यालय कुठे आहे? युनोचे मुख्यालय कुठे आहे? सुधीर जाधव, जय सेवालाल. चला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या मला. युनोचे मुख्यालय कुठे आहे? युनोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहे हेग, न्यूयॉर्क, लंडन, सुदान. कुठं आहे? हेग, न्यूयॉर्क, लंडन आणि सुदान. युनोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? चला पटकन उत्तर द्या. युनोचे मुख्यालय याचं उत्तर द्यायचं आहे. जिनिव्हा नाही, हेग, सुधीर जाधव. अजून अजून चला, जोपर्यंत बरोबर उत्तर येत नाही तोपर्यंत पेंडिंग राहील प्रश्न. जिनिव्हा मुख्यालय, तुम्हाला पोलीस भरतीला जिनिव्हा झाला, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय संघटना जेवढ्या पण आहेत त्या सर्वांचे मुख्यालय तुम्हाला माहिती पाहिजे. नवनाथ राठोड, जय सेवालाल. त्याचं बरोबर उत्तर आहे न्यूयॉर्क. न्यूयॉर्कला आहे ते.
हे मोबाईल तर तुझा तुझा मोबाईल काम करतो? चार्जिंग किती आहे?
इकडे लावून दे ना.
अरे, व्हॉइस टायपिंग नाही तुझ्या मोबाईल मध्ये? कुठे?
हे काय इकडं?
ते त्याच आहे, याचा कीबोर्डचा.
बोललं नाही.
डाउनलोड करणं, जी बोर्ड डाउनलोड कर. हा, चला, काय झालं? पुढचा प्रश्नाचं उत्तर द्या. हा, आता आला आवाज.
हॅलो.
हा, हे इंग्लिश, हिंदी, मराठी कर ना.
मराठीमध्येच आहे, हिंदी, इंग्लिश. ते पण बघा.
हा, आता बरोबर आहे. झालं. युनोचे मुख्यालय कोठे आहे? कोणी कोणी उत्तर दिलं रे? हे सगळे पोलीस भरती, पोलीस भरती क्लास नाही रे. आता मी तुम्हाला जीके चे प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे. युनोचे मुख्यालय न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. 1945 मध्ये याची स्थापना झालेली आहे.
यावर्षी सीपी मुंबई ग्राउंड किती मैदानावर होईल? आता नाही, अजून काय फिक्स नाही झालं रे, कधी किती मैदानावरती होईल, काय होईल. चला पुढचा प्रश्नाचं उत्तर द्या मला आता तुम्ही. संरक्षण संशोधन व विकास संस्था DRDO चे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? DRDO चे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? चला पटकन उत्तर द्या. DRDO चे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जे प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्या. सुषमा पाटील, कोणी उत्तर दिलं? हा, सुषमा पाटीलने उत्तर दिलेलं आहे दिल्ली. चला अजून DRDO चे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दिल्ली, दिल्ली. शुभम, शुभम ओके. अजून बाकीच्यांनी पण उत्तर द्या रे. तर DRDO चं मुख्यालय नवी दिल्लीला आहे. स्थापना कधी झालेली आहे? 1958 रोजी. लक्षात ठेवा, स्थापना कधी झालेली आहे? 1958 ला. सध्याचे DRDO चे प्रमुख कोण आहेत? सध्याचे DRDO चे प्रमुख कोण आहेत? एका प्रश्नामागे एक तुम्हाला उत्तर शोधायचे आहेत, लक्षात घ्यावा. DRDO चे प्रमुख कोण आहेत? समीर कामत. अगदी बरोबर उत्तर दिले डॉक्टर समीर कामत हे सध्या DRDO चे मुख्य आहेत, अध्यक्ष आहेत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आता. भारतीय लष्करातील चिनूक हे काय आहे? भारतीय लष्करातील चिनूक हे काय आहे? भारतीय संरक्षण क्षेत्रातील चिनूक हे काय आहे? कशाचं नाव आहे? सांगा बरं उत्तर.
चिनूक काय आहे सांगा, कोणाला माहिती आहे त्याने उत्तर द्या पटकन. बरोबर आहे, हेलिकॉप्टर आहे वायुसेनामधली. आणि या हेलिकॉप्टरचं निर्माता कोणती कंपनी आहे? बोईंग कंपनी आहे. हा, याची जर आपण स्पीड बघितलं तर 300 किलोमीटर प्रति तास आहे. बोईंग कंपनीने काढलेला हा हेलिकॉप्टर आहे वायुसेनेमध्ये, त्याचं नाव चिनूक दिलेलं आहे. एक जड वाहतूक हेलिकॉप्टर आहे, खास करून जम्मू काश्मीरमध्ये तैनात करण्यात आलेला आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे आहे? राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे आहे? चला या प्रश्नाचं उत्तर द्या. राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे आहे? जीकेचे प्रश्नांचे उत्तर द्या रे, टाइमपास करण्यापेक्षा. पुण्यामध्ये आहे, बरोबर आहे. स्थापना कधी झालेली आहे? स्थापना कधी झालेली आहे? 1952 मध्ये झाली आहे. ठीक आहे.